नमस्कार संपूर्ण हिंदुस्थानाचे आणि आमच्या सर्वांचे रक्षण करते आणि ज्यांच्यामध्ये आज हा संपूर्ण भारत ज्या घटनेवर चालतो ते वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अभिवादन करतो मी खरं तर जो विषय आहे अकोले तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये सर्वसामान्य जनतेला काय न्याय मिळतो का नाही असा संभ्रम निर्माण झालेला आहे कारण अकोल्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार या अगोदर अनेक तहसीलदार येऊन गेलेले आहेत पण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचं दार ओपन असायचं पण आताचे जे सध्याचे तहसीलदार माझा एक दोन वेळेस त्यांच्याशी संपर्क आला पण ज्यावेळेस त्यांच्याकडं जायचं म्हणल्यानंतर वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडं हे होतं आहे आणि दोन तीन घटना देखील त्यांच्याच कार्यालयामध्ये झालेल्या आहेत स्वतःला अत्यंत विद्वानाशी समजणारे हे तहसीलदार एखाद्या पत्रकाराचा विषय असो आपण जर एखाद्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाबाबत त्यांना जर सांगितलं तर ते सुद्धा उचलत नाही आणि या तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या दाखल्यांच्या संदर्भात आपण जर फोन केला किंवा विनंती केली तर ते सुद्धा लवकर देत नाहीत ह्या सेतू कार्यालयवाल्यांचे आणि ह्या तहसील कार्यालयाचे मोठ्या प्रमाणात लाटे सोटे याच्यावर देखील विचार करणं काळाची गरज आहे आणि या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील मी स्वतः फोन केलेला आहे यात मी स्वतः भेटलो पण होतो आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटलो आणि विशेष म्हणजे या तालुक्याचे आमदार किरणजी लामटे यांना ला देखील मी सांगितलं का तहसीलदार कुणालाही सहकार्य करत नाही तर ते तहसीलदारसुद्धा त्यांच्यापुढं नतमस्तक झाले का काय कळत नाही कारण लोकप्रतिनिधीला या तालुक्यातील सर्व यंत्रणा ह्या घाबरल्या पाहिजे डॉक्टर किरण लामटेंचा दरारा मोठ्या प्रमाणात आहे पण या ठिकाणी तहसील कार्यालय असन पोलीस यंत्रणा असन बाबतीत लोकप्रतिनिधींचं हे ऐकतच नाही काय ऐकत नाही हे देखील महत्त्वाचं आहे जर लोकप्रतिनिधींचंच जर हे तहसीलदार ऐकत नसेल तर सर्वसामान्यांचं काय ऐकणार बरं आमच्यासारख्यांचे प्रश्न काय आहेत आमच्यासारख्यांचे प्रश्न आमच्या कार्यालयाकडे आल्यानंतर आम्ही फक्त फोन करतो रावसाहेब तेवढं बघा तर रावसाहेब त्यालासुद्धा विचारत नाही रावसाहेब कोणालाच विचारत नाही रावसाहेब सर्वांना कोलून देतात असं झालं नाही पाहिजे या तालुक्याचा इतिहास वेगळा आहे या तालुक्यामध्ये सर्व गुन्ह्या गोविंदाने नांदतात सर्व गुन्ह्या गोन्या विचाराचे आहेत आमची विनंती आहे का असे तुम्ही क्लास वन अधिकारी आहात या तालुक्याचे दंडाधिकारी आहात आम आम्ही सर्व तुम्हाला मानतो त्या खुर्चीला सलाम आहे तुम्ही तीन वर्षे या खुर्चीवर राहणार आहेत आपण तुम्ही आमचं ऐकणार आहेत ना का नाही आमचं ऐकावं हो असे तुम्ही आम्ही हो आमचं ऐकावं असं आमचं नाही आमची मागणी कोणती आहे ती मागणी तर समजून घ्या आमची मागणी फक्त एवढंच असे शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेल रेशन कार्डच्या बाबतीत असेल रस्त्यांच्या बाबतीत असेल या बाबतीतच आम्ही तुम्हाला सांगू शकतो ना जर त्या बाबतीतही तुम्हाला जर हे वाटत असेल तर तुमच्यासारख्याने दुसऱ्या गरचिरोली जिल्ह्यात जाऊन काम करावं या ठिकाणी आलेले आत्तापर्यंतच्या अधिकाऱ्यांसमोर आमच्या सर्वांचे चांगले संबंध राहिलेले आहेत तरी आमची विनंती राहील अशा कर्तव्यदक्ष तहसीलदारांना आम्ही कर्तव्यदक्षच मानत असेल ते जर आमच्या सर्वसामान्य जनतेला जर तुच्छ लेखत असेल तर अशा अधिकाऱ्याची या तालुक्यातून बदली का होऊ नये हा आपला सवाल आहे आपण सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस कोणालाही असो फोन करत असतो का याचं काम करा त्याचं काम करा कारण ह्या विधानसभा मतदारसंघातील एकशे एकोणतीस गावं असतील वाड्या वस्ती असतील सर्वांना माहिती आहे जर कुठं काम नाही झालं तर पत्रकारांकडे शंभर टक्के काम करत असतात आणि आमच्या अकोले तालुक्यातील सर्व पत्रकार कोणी आल्यानंतर त्याचं काम कसं होईल यासाठी प्रयत्न करणारे आमचे पत्रकार बांधवेत आणि त्यांचेसुद्धा हे तहसीलदार फोन उचलत नाही ही कोणती असावी अहो आम्ही काम घेऊन येतो आम्ही एजंटगिरी ये किंवा तुमच्याकडे काय मागायला येणारे पत्रकार नव्हे आम्ही फक्त समाजाचे प्रश्न असेल तर ते तुमच्यासमोर मांडत असतो ते तुम्ही सोडवावे हीच आमची विनंती राहते विशेष म्हणजे त्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या दाखल्यांसाठी थंबसाठी वेटिंग करावी लागते मग काय झाल्यानंतर मिटिंग होतं आहे कशासाठी मिटिंग आहे हेच कळायला मार्गी नाही पण एक मात्र नक्की कुठंतरी माशी शिंकलेली आहे या तहसील कार्यालयाला नेमकी एजंटांची मोठी साखळी आहे आणि त्या एजंटांच्या मार्फत गेलेले कामच होतात इतर कामांना मात्र ते हे करत नाही या तालुक्याचे आर्य एन टी लोहरे साहेब अतिशय कर्तव्यदक्ष म अधिकारी आपण जर फोन केला तर ते कामसुद्धा मार्गी लावतात या तालुक्याचं भूमिपुत्र आहे पण तहसीलदारांनाच काय झाले काय कळत नाही खरं तर त्यांच्या कार्यकाळामध्ये खरं तर तहसील कार्यालय जे आहे ते दुसऱ्यांच्याच कार्यकाळात झालेले स्वतः मात्र त्या कार्यालयात गेले ते मात्र आपण गेल्यानंतर ते आविर्भावात बोलतात कशाला आले त्यांचे आविर्भाव आणि बोलण्याची भाषा सुद्धा वेगळी अधिकारी भाषा वापरावी माणूस मनुष्य जीवन एकदाचे एक एकदाच यायचे आणि एकदाच जायचे त्यामुळे तुमच्यासमोर आलेला हा माणूस तुमचं त्याचं काम महत्त्वाचं आहे तो तुम्हाला देवरूपी बघत असन आणि तुम्ही त्याला तुच्छ लेखत असन तर त्याला काही हे नाही म्हणून तुम्ही या सरकारचे तुम्ही आमच्या भारत आपलं भारत सरकार असन महाराष्ट्र सरकारचे नोकर आहात त्यामुळे आम्ही तुमच्याकडे कामं घेऊन येत असन तर ते, ते काम सोडवणं हे आपलं कर्तव्य आहे त्यामुळं गडबाजी करून याला दमबाजी करून त्या पत्रकाराला नोटीस काढून हे जमणार नाही आणि किती नोटिसा काढल्या आणि काही काढल्या त्याला आम्ही घाबरत नाही त्याचं कारण असत आम्ही निर्भीड पत्रकारिता करणारे लाचारी पत्रकारिता करणारे आम्ही पत्रकार नाही त्यामुळे नोटिसा येऊ द्या याच्या ये उदाहरण नोटीस आलेल्या आहे त्याला उत्तर आम्ही देतच असतो राज्यभरामध्ये आमच्या माझ्या अनेक नोटीस येतात कारण मी एक दैनिकाचा मालक आहे संपादक आहे आणि राज्य पत्रकार संघटनेमध्ये आम्ही सत्तावीस हजार पत्रकार काम करत असताना सर्वांच्या सुखात आणि दुखात जाण्याचं काम आम्ही करणारी मंडळी आहोत त्यामध्ये आमची विनंती राहीन तहसीलदारांना का त्यांनी हे थांबवलं पाहिजे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी विनंती करेल असं झालं नाही पाहिजे तुम्ही सांगितलं पाहिजे कारण तुम्ही राज्याचे मंत्री आहात त्यामुळे एखादा प्रश्न तुमच्या का तुम्ही त्याकडे देखील हे पाहिलं पाहिजे कारण या तालुक्यामधील काही प्रश्न असेल तर ते सोडवण्यासाठी जर लोकप्रतिनिधीला जर ते विचारत नाही असं मला वाटतं कारण मी लोकप्रतिनिधीने स्वतः फोन केला डॉक्टर लामटेलला तर तहसीलदार काही काम असं असं करत आहेत तर ते म्हणले आता मी काय करू आता डॉक्टर किरण लामटेलला सर्वच अधिकारी घाबरत होते मग आज काय झालं कोणतं अधिकारीच अधिकारी आमदारांना घाबरत नाही याचा अर्थ काय हीच आमची मागणी राहील तहसीलदारांनी याबाबतीत प्रशासनाने देखील सर सर्वसामान्य जनतेने सह केलं सहकार्य केलं पाहिजे आणि दादागिरी भाषा किंवा दमबाजी किंवा नोटिसा पाठवणे पत्रकारांना हे असे बंद करावेत ही आमची राज्य पत्रकार संघाची मागणी राहील आमच्या सर्व पत्रकार बांधवांची मागणी राहील आम्ही सुखात नवीन दुखात जनतेच्या बरोबर असणारे आहोत आम्ही तावून सुकावून इथपर्यंत प्रवास केलेला आहे म्हणून पुन्हा एकदा मी विनंती करेल का असे काही प्रकार होत असेल आणि तहसील कार्यालयामध्ये ते जर चालत असेल तर हे बंद झाले पाहिजे ही आमची मागणी राहील साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलोसिटी सीके रेबन आयडी वोग पोलीस टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किल्लर क्रिझाईल झाईस प्राइम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव एक अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव